आत्ता आपल्यासोबत जे खुला गट आहे त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धेत सहभाग घेतलेले काही स्पर्धक आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊ. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, रश्मी पांढरे.
बरं, आता हां, या ठिकाणी जी स्पर्धा चाललेली आहे त्याच्यात तुम्ही सहभाग घेतला, नक्की काय सांगायचं तुम्हाला याच्याबाबत?
आवड आहे मला खूप आणि चित्रकला जी आहे याच्यापासून आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते, निगेटिव्हिटी राहत नाही आणि जी मुलं हल्लीची स्थिर नाही आहे, स्थिरता येते.
बरं, आता कलापिनीबाबत आपण काय सांगाल?
कलापिनीमध्ये अनेक खूप प्रकारच्या स्पर्धा घेतात आणि त्याप्रमाणे चित्रकला स्पर्धासुद्धा घेतली जाते. त्यामुळे अनेक मुलांना, अनेक कलाकारांना वाव मिळतो आणि आजच्या स्पर्धेतसुद्धा सर्व वयोगटातील भरपूर मुलं मुली आहेत.
बरं, आता कलापिनी म्हणलं तर डॉक्टर आनंद परांजपे ही ओळख निर्माण झालेली आहे.
आनंद परांजपे
तर डॉक्टर आनंद परांजपे असो किंवा कलापिनी असो, त्याच्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी विशेष असं काही प्रतिमा किंवा समाजामध्ये काय स्थान आहे, याबाबत आपण काय सांगाल?
हां, प्रश्नच नाही. डॉक्टर परांजपे जे आहेत हे प्रत्येक कलाक्षेत्रामध्ये, कलागुणामध्ये आणि प्रत्येकाला ते ज्याप्रमाणे परिसर सोनं बनवतो त्याप्रमाणे ते कुठलाही कलाकार इथे आला म्हणजे तो कलाकार नसतो, त्याला माहिती नसतं, पण तो इथे आल्यानंतर त्याला कळतं का रे आपल्या अंगामध्ये हा गुण आहे. त्याप्रमाणेच मलाही त्यांनी अनेक म्हणजे नाच, गाणी, नाटक, नाट्यवाचन, चित्रकला, रांगोळी सर्व प्रकारच्या कलागुणामध्ये त्यांनी मला प्रोत्साहन दिलं.
आपण साधारण किती वर्षापासून कलापिनीमध्ये आहात?
मी इथे 15 वर्षापासून आहे. धन्यवाद.